कीर्तनात बसल्याच्या नंतर अगदी प्रफुल्लित टवटवीत होऊन बसायचं. बघा, पोटाची खळगी नाही भरली तरी चालेल, पण पाठीचा कणा ताठच पाहिजे. कसा पाहिजे? हा, अगदी. आणि जे खांबाला टेकून वाकून बसलेले आहेत ना, टंगडे लांबून पाय आवळून, ते काही बसायचं नाही माझ्या कीर्तनाने. बघा, असं आहे कीर्तन, असं आहे कीर्तन चांग कीर्तन चांग होई अंग हरिरूप किंवा भक्तिरूप. त्याच्यामुळे कीर्तनाला बसला का वर्षात तुमच्याकडे एकदाच सप्ताह होतो का? एकदाच होतो की आणखी होतात सप्ते? एकदाच ना? दोन वेळा होतात का? बरं चला, एक वेळा होतो ना, तर एक वेळा होतो तर इतकं पुण्य करून घ्यायचं, इतकं पुण्य करून घ्यायचं की पुढच्या वर्षीपर्यंत ते टिकलं पाहिजे. एवढं पुण्य करून याच वर्षी घ्यायचं. तर कीर्तनात आल्याच्या नंतर चित्त एकाग्र असावं, मन बुद्धी एकाग्र असावी. बघा, आपला मनीराम घराच्या कुलपाकडे जाऊ नये, नाही तर इथं बसल्या बसल्या काही काही कीर्तनात झटके मारतात लोक. एकदा तर एका बाबाला मी विचारलं, हे बाबा असे काय करायले, असे झटके काय मारायले? कीर्तन झालं, मी विचारलं, मी म्हणलं बाबा हे झटके काय मारत होता नेमके? बाबा म्हणले, अहो ताई कीर्तनाला आलो पण इतकं पटकन लॉक लावून आलो, कुलूप लावून, की येताना ते कुलपाला हिसका मारायचंच राहून गेला, म्हणून इथं बसून मारत होतो. हे असं होऊ नये, हे की नाही? नाही तर तन इथे मन घराच्या कुलपाकडे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आहे निद्रादेवी. निद्रादेवी म्हणजेच आहे झोप. ही झोप काही आपल्याला कीर्तनामध्ये आली नाही पाहिजे, कारण महाराज असं आहे, झोप आली की सगळंच गेलं असं समजायचं. त्याच्यामुळे कीर्तनामध्ये बसलं की असं एकाग्र चित्त होऊन कीर्तन ऐकायचं. आणि कीर्तनासाठी निवडलेला अभंगच हे तुम्हाला शिकवणार आहे बरं का. कीर्तनाचे जे नियम असतात ना, त्यातला हा जो 6वा दिवस असतो ना, हा उपदेश करण्याचा दिवस असतो. आणि उद्याचा जो दिवस आहे, उद्या आज तुम्हाला समजून घ्यायचंय की काय ऐकायचंय, काय मागायचंय, आणि उद्या देवाला ते मागायचं असतं. उद्या मागणीपर कीर्तन तुमचं तुम्ही ऐकाल. तर आज संतांचा उपदेश आपल्याला ऐकायचा. संत काय सांगतात? आणि बघा, संतांनी सगळ्यांना उपदेश केला, असं नाही की वाईट माणसांना नाही. संत म्हणतात जे खळांची व्यंकटी सांडो, आहे की नाही? काय म्हणतात? देवाला म्हणतात संत, देवा खळांना मिटवू नको, खळांची खळ प्रवृत्ती मिटव, बरं का. त्याच्यामुळे आजचा उपदेश संतांनी केलेला आहे. आणि बघा, एखाद्या व्यक्तीला जर समजून सांगायचे, उपदेश जर आपल्याला करायचा आहे, तर लोक अशालाच करतात आणि करावा की जो ऐकणारा आहे, ऐकून घेणारा आहे, बरं का. कोणालाही सांगत बसू नये, नाहीतर जास्त लोक ऐकणारे नसतात. सल्लाही अशालाच द्यावा ज्याच्याकडे समजून घेण्याची कुवत आहे, बरं का. एका गावी आम्ही कीर्तनाला गेलो आणि गेल्याच्या नंतर तिथे एक आजी माझ्याकडे आल्या. ऐकताय ना? आजी आल्या, त्या म्हटल्या, ताई माझा मुलगा फार पितो बरं, फारच पितो माझा मुलगा, फारच वाईट सवय त्याला लागली. एक काम करा बरं, तुम्ही सगळी महाराज मंडळी घरी चला आणि थोडं त्याला समजून सांगा की बाबा पिऊ नको, चांगलं नाही दारू पिणं. आणि दारू पिणाऱ्याला समजून सांगणं फार अवघड आहे बरं का, फार अवघड असतं. आता त्यांनी सांगितलं चला घरी. आम्ही घरी गेलो. आता जेव्हा आम्ही घरी गेलो ते काही घरी नव्हते. खूप वेळ वाट बघितली, ते काही आले नाही. आम्ही दारात आलो, निघालो, तेवढ्यात ते रस्त्याचं माप घेत बरोबर येत होतं. मी म्हणलं ताई हेच आहेत का हो तुमचे, तुमचा मुलगा हाच आहे का? म्हटले हा. कसं काय ओळखलं? म्हटलं आम्ही ओळखतो बरोबर हे की नाही. आले ते बसले. आम्ही खूप वेळ समजून सांगितलं. म्हटलं दादा दारू पिऊ नये, पिण्याला चांगलं नाही, लिव्हर खराब होईल, तब्येतीला चांगलं नाही, तुमचं वय कमी आहे, पिऊ नका. इतकं समजून सांगितलं. ती शेवटी एकच वाक्य बोललं, एकच वाक्य बोललं. ते म्हणलं आतापासून बंद. काय म्हणलं ते? आतापासून बोलायचं ठरलंय बरं आपलं, थोडं थोडं बोलायचं, उगं थोडं आहे का नाही, तिकडं ऐकताय ना. तो एकच वाक्य म्हणलं आतापासून बंद. मी म्हटलं चला बरं झालं, एवढा वेळ समजवलं आपण, आतापासून बंद तरी म्हटले, ठीक आहे चला. एवढा वेळ आपण उपदेश केला, समजून सांगितलं, ऐकलं यानं. आम्ही बाहेर आलो. जसं बाहेर आलो मी चप्पल घालून निघायला लागली, पण मनात माझ्या विचार आला याला एकदा विचारावं नेमकं काय बंद, आतापासून बंद पण नेमकं दारूच बंद म्हणताय का हे? तेव्हा मी म्हटलं दादा तुम्ही म्हणताय आतापासून बंद, पण काय बंद हो? म्हणले हे बघा तुमच्यासारखं शानपणा शिकवायला येणारे कीर्तनकार गावात आणणंच बंद. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
बघा कीर्तनासाठी निवडलेला अभंग उपदेश सांगणार आहे आणि अशाला सांगावा उपदेश की जो तो ऐकण्याच्या कुवतीचा आहे. मग संतांनी आपल्याला सांगितले की नाही बरं? मग संतांनी आजचा जो हा अभंगच मुळात तुकोबारायांचा आहे तो वर्म सांगणारे आहे, सांगणारा आहे, म्हणून उपदेश सांगणार आहे. अभंगाचं प्रथमाचरण.
सोपे वर्मा सांगितले सत्य, सोपे वर्मा सांगितले सत्य, हो टाळ दिंडी हाती घेऊन नाचा, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा, समाधीचे सुख सांडवो वळोनी, समाधीचे सुख सांडवो वळोनी,
ए टाळ दिंडी हाती घेऊन नाचा, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा,
समाधीचे सुख सांडवो वळोनी, समाधीचे सुख सांडवो वळोनी.
वा बघा संत प्रथम चरणातच सांगतात बघा, सोपे वर्म आम्हा सांगितले संती. सांगितलं म्हणजे काय असतं? सांगणं म्हणजेच उपदेश करणं असतं बरं का. जसं एखाद्या उदाहरणाप्रमाणे, जसं एखाद्या दारुड्याला ज्याला समजून घेण्याची कुवत नाही त्याला सांगण्यात काही अर्थ नाही. परंतु एक फार सुंदर भाव संत सांगतात बघा, तुम्हाला जर काहीतरी प्यायचंच आहे ना, काहीतरी जर तुम्हाला घ्यायचंच आहे ना, तर एक काम करा, तुम्ही ना हरिनामाचा रस घ्या. बघा फार सुंदर एक गोष्ट सांगतात, जाम पर जाम क्या पीते हो आधी रात में उतर जाएगी. लक्ष आहे ना, ऐकताय ना?
जाम पर जाम क्या पीते हो, आधी रात में उतर जाएगी. अरे प्याला पियो हरि नाम का तो जिंदगी सवर जाएगी, जिंदगी सवर जाएगी. बघा, संतांनी सांगितलंय ना उपदेश, तर काय सांगतात? वर्म सांगतात. बघा, आता जो सांगणारा आहे ना, तो सांगणारा कोण आहे तर संत आहे. मग संत कसे आहेत बरं? संतांच्या चरणी एवढे गुण आहेत, एवढे गुण आहेत की एकही अवगुण नाही. मग म्हटले आम्ही त्या संतांचंच का ऐकावं? कारण म्हणतात जर तुम्हाला संतांना समजून घ्यायचं असेल ना तर अगोदर त्यांचा महिमा ऐका. काय ऐका? महिमा ऐका. मग संतांचा महिमा किती आहे? संतांचा महिमा एवढा आहे की संतांना देवाला भेटायला जावं लागत नाही, देवच संतांना भेटायला येतो, एवढा महिमा संतांचा आहे. आणि एखाद्याला जर अभ्यास संतांचा करायचा असेल तर त्यांच्या चरित्रावरून करावा बरं का. सांगतात मग चरित्र बघा, एखादा जर अविवाहित असेल तर त्याला जर संतांचं चरित्र बघायचं तर श्री ज्ञानेश्वर माऊलीकडे बघून ऐकावं, बघावं. काही काही लोक म्हणतात ताई आम्हाला संसारानं देवदेवच होत नाही बरं का. ऐकताय ना? ऐकताय ना? लक्ष आहे ना? हा, नाही तर इकडे तिकडे मनीराम हिंडत बसायचं, मी इकडे सांगत बसायचे, असं होईल बरं. बघा, एकदा संतांना कुणीतरी विचारलं, देवा तुम्ही संसारिक असूनही एवढे सुखी कसे काय? तुकोबरायला विचारलं, काय तुम्ही एवढे संसारात असून सुद्धा सुखी कसं काय? तेव्हा तुकोबरायांनी फार सुंदर दिलं बघा, आहे त्या परिस्थितीमध्ये आम्ही समाधान मानतो ना, म्हणून आम्ही सुखी आहेत. अपेक्षा ही दुःखाची जननी आहे आणि आम्ही अपेक्षा कुणाकडूनही ठेवत नाहीत. बघा, एखाद्या संसारिकाच्या घरामध्ये दुःखद घटना घडली तर देवाऱ्याकडे पाया पडायला सुद्धा जात नाही, परंतु दुष्काळामध्ये तुकोबरायांची पोरं मेली सांगतात, बायको सुद्धा मेली सांगतात बरं का तुकोबरायांची. तेव्हा तुकोबाराय म्हणतात की बघा बरं झालं माझी बायका पोरं मेली, असं बरं झालं म्हणणारे तुकोबाराय होते.
पीडा गेले हो, बरे या दुष्काळे पीडा गेले
हो, बरे या दुष्काळे पीडा गेली हो, बरे या दुष्काळे पीडा गेली हो, तुका म्हणे आम्हा तिचे तारे
बरे या दुष्काळे पीडा गेले, बरे या दुष्काळे पीडा
गेली.
वा, तुकोबाराय असे संत होते की महाराज त्यांना सगळे म्हणले तुम्ही एवढे समाधानी कसे? तुकोबाराय म्हणतात अरे बरे झालं माझे बायका पोरं मेली, नाही ते दुष्काळात मी त्यांना काय खायला घातलं असतं. आहे त्या परिस्थितीमध्ये आम्ही समाधान मानतो ना, म्हणून सांगतात संत समाधानी आहेत ना, त्याच्यामुळे त्या संतांचं ऐकावं, त्यांनी जे वर्म सांगितलेलं आहे ना ते ऐकावं. काय संतांनी वर्म सांगितलं आणि कोणत्याही गोष्टीचं एकदा जर वर्म लक्षात आलं ना माणसाच्या की ती गोष्ट करायला फार सोपी जाते बरं का. मग काय वर्म सांगितलं संतांनी? संत म्हणतात बघा, पहिलं तर वर्म हे आहे की जीवनामध्ये समाधान मानून संसार करा. बघा, काही लोक म्हणतात आम्हाला परमार्थ करणं प्रपंच करून फार कठीण जातं, परंतु प्रपंच आणि परमार्थ याची ज्याला सांगड घालता आली खरा जीवनामध्ये तो त्याला खरा संसार करता आला असं समजावं माणसानं. नाहीतर सांगतात बघा, परमार्थ करणं अवघड आहे संसारापेक्षा. काहीला आपल्याला संसार अवघड वाटतो. म्हणतात बघा, या संसारातून जर तरुण जायचंय ना तर त्याकरिता थोडंसं संसारालाच तुम्हाला माया थोडीशी बाजूला ठेवावी लागेल. सांगता क्षणोक्षणाहाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. सांगतात बघा, या संसारातून तरुण जायचं तर संसाराची माया थोडीशी बाजूला करून ठेवावी लागेल, नाहीतर मग कितीही भजन केलं तरी काही अर्थ तुम्हाला उरणार नाही. म्हणून म्हणतात संतांचं ऐका, कारण जर संतांचे पाय धरले ना, संतांचे पाय धरले कुणाचे पाय धरायची गरज लागत नाही. एक दृष्टांत सांगते बघा, सगळ्याचे लगेच लक्षात येईल. लक्ष आहे ना सगळ्याचं? झोपल्या की काय ऐकताय ना माता माऊली? फक्त हात वर करायचं सांगायचं आम्ही आहेत बरं. हां, तर एक दृष्टांत सांगते, लक्ष देऊन ऐकायचं फक्त. एकदा झालं असं, एक मुंगी होती. कोण होती? ऐकताय ना? बोलायचं ठरलंय मग आपलं. निद्रादेवी आली तर मला कळेल कसं? बघा, बोलायला तुम्हाला मी लावते, याच्या मागे एक हेतू आहे. हेतू कसा आहे की बोललं तर समजतंय मलाही की तुम्हाला काय कळतंय, नाहीतर आपण कीर्तन 2 तास केलं आणि तुम्हाला काही कळलंच नाही, इथून गेलं तर मग कीर्तनाला काही अर्थ नाही. त्याच्यामुळे कीर्तन समजावं याकरिता थोडं थोडं मध्ये मध्ये बोलायचं, म्हणजे निद्रादेवी येत नाही आणि मनही एकाग्र राहतं. एकदा झालं असं, 2 मुंग्या होत्या, त्या एकमेकींमध्ये संवाद करत होत्या. कोण होत्या? 2 मुंग्या होत्या. काय करत होत्या एकमेकींमध्ये? त्यांचा संवाद सुरू होता. आणि संवाद सुरू असताना एक मुंगी दुसऱ्या मुंगीला म्हणली, का ग माझ्या मनात एक विचार आलाय. ती म्हणली काय ग? म्हणली मला दिल्लीला जायचंय. कोण म्हणलं? कुणाला? मुंगीला म्हणली. कुठं जायचं? दिल्लीला जायचं. शक्य आहे का मुंगीच्यानं? हा, ती दुसरी मुंगी तसंच म्हणली. म्हणली काय ग काही बोलतीस, आपल्याला ह्या मंडपाला फेरा मारायचं म्हणलं तरी 8-10 दिवस पुरायचे नाही, आणि तू काय सांगते ग तुला दिल्लीला जायचं, तू कशी जाणार ग दिल्लीला? ती म्हणली काही सांगते. आता महाराज ती म्हणली बघ कशी जाऊनच दाखवते मी दिल्लीला. आता ही आली आणि मुंगी येऊन झालं असं की जो व्यक्ती दिल्लीला चालला होता त्याच्या खिशातच बसली. कुठं बसली? खिशात. कुणाच्या? जो दिल्लीला जाणार होता ना त्याच्याच खिशात बसली. जशी त्याच्या खिशात बसली पोहोचली दिल्लीला. आणि जशी दिल्लीला पोहोचली ना, त्याचं काम होतं मोठ्या बिल्डिंगमध्ये जिथं की पंतप्रधानासहित सगळे लोक यायचे होते. आता गेला तो तिथे आणि तिथे गेल्याच्या नंतर हिनं तिची घरी मुंगी होती का नाही तिला व्हिडिओ कॉलच केला. काय केला? ऐका बरं, समजावं म्हणून सांगते. तिनं व्हिडिओ कॉलच केला मुंगीला आणि जसा व्हिडिओ कॉल केला ती म्हणली बघ पंतप्रधान मोदीचे बघ. तिनं असं दाखिलं सगळं. ती घरची मुंगी जी बसलेली होती ती शॉकच झाली. म्हणले का ग तू दिल्लीला गेली कशी ग, तुझ्याच्याने तर काही शक्य नव्हतं, दिल्लीला जाणं कसं शक्य होतं तुझ्याच्यानं? ती म्हणली हे बघ माझ्याच्याने तर शक्य नव्हतं, पण मी त्या व्यक्तीच्या खिशात बसले आणि मग तेव्हा माझ्याच्याने पोहोचणं शक्य झालं. बघा दृष्टांत संपला आहे, भावार्थ असा आहे, आपल्याला देवापर्यंत जाणं शक्य नाही, परंतु जर चांगल्या व्यक्तीच्या सोबत राहिला तर देवापर्यंत पोहोचणं मात्र नक्कीच शक्य आहे. म्हणून संतांचा संग. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
बघा असं आहे, संतांनी चांगलंच सांगायचं काम केलं, परंतु ते चांगलं आपल्याला घेताही यावं बरं. संतांनीही चांगलंच सांगितलं, त्यांनी जे आमच्यापर्यंत दिलं आम्हीही लोकांना नारदाच्या गादीवरून तेच सांगण्याचा प्रयत्न करतो. पण काही काही लोक एवढे विचित्र असतात महाराज, महाराज लोकांनाही सोडत नाहीत बरं का, एवढे विचित्र. एक तर आलं माझ्याकडे एक दिवशी मी कीर्तनाला निघले होते, त्यानं बघितलं मला गाडीत बसलेलं, आवरलेलं होतं. मला तो काय म्हणतो, मला म्हणतो काय ताई कुठे आज खेळ? काय म्हणलं ते, कुठे आज?
खेळ खेळ.
लोकांना बोलायच्या सुद्धाच नाही हो महाराज लोकांनाही. मी म्हणलं आमचाही खेळच आहे, काय वेगळं आहे. आमच्या संतांनी वाळवंटात खेळ केला. कोणता? खेळ मांडीला वाळवंटी घाई, खेळ मांडीला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे.
वंटी बाई खेळ मांडियेला
क्रोधाभिमान गेला पावटाने, क्रोधाभिमान गेला पावटाने, एका लागतील पायी रे, खेळ मांडीला वाळवंटी घाई. बघा संतांनी सांगितलं ना, आम्ही म्हणलो आमचा खेळ आहे, कारण वाळवंटामध्ये सुद्धा खेळ करत होते, हे की नाही. त्याच्यामुळे आमचाही कीर्तन म्हणजे खेळच आहे. आणि संतांनी तेच सांगितलं, काय टाळ दिंडी हाती घेऊन नाचा, म्हटले नाचा कसं, टाळ घ्या हातामध्ये आणि दिंडीमध्ये पताका घेऊन नाचा. कारण असं आहे महाराज, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. नाचावं, पण कुठं नाचावं? कीर्तनामध्ये नाचावं, कथेमध्ये नाचावं. बघा महाराज असं आहे, एक उदाहरण सांगते. नाही तिथे हा जीव एवढा नाचत बसतो, एवढा नाचत बसतो. बघा 84 लाख योनीमधून यावं लागतं, तेव्हा कुठेतरी जाऊन मनुष्य देह भेटतो महाराज. आणि इथून नाचत आली तरी इथे येऊन भजनात काही नाचत नाहीत महाराज. आणि बघा सांगतात इतरत्र नाचण्यापेक्षा इथे नाचा, इथे नाचला तर नक्की पुण्य भेटेल. बघा एकदा <clears throat> जेव्हा भोलेनाथांचं आणि पार्वतींचं लग्न होतं, आता विवाहामध्ये नवरदेवासमोर जर नाचायला नसलं कुणी तर बरं दिसतं का? बरं दिसतं का? नाही दिसत. मग काय म्हणले, काय करा, भोले बाबा म्हटले, एक तर नवरदेव हा फार विचित्र होता, है की नाही? कसा विचित्र होता? सगळे नवरदेव कशावर बसतात? घोड्यावर बसतात. हा नवरदेव कशावर बसलेला होता? नंदीवर बसलेले होते महाराज. आणि तेही नवरदेव असे होते की तोंड पुढं करून नव्हते बसले, मागं तोंड करून बसले होते, असे भारी नवरदेव होते. आता महाराज जेव्हा निघाले, कशामुळे? कारण सगळेजण पाठीमागं चलत होते. भोले बाबा म्हटले सगळे देवी देवता चाललेले आहेत, कुणी माझ्यासमोर नाचायलाच नाही हो, कुणीतरी नाचायला आणा, गणांना सांगितलं कुणाला तरी आणा, कोणीच यायला तयार नाही. कशामुळं? भोले बाबाच्या गळ्यात गळ्यात साप, कानात विंचू. सांगता भोलेनाथाच्या अंगावरती पूर्ण 5 साप होते, कानामध्ये विंचू होते, असं विचित्र होतं रूप. आता सगळे म्हणायला लागले बघा, नाचायला लागले की आम्हाला काही भान राहत नाही, आणि जर नाचता नाचता जर ते आला उडी मारून आमच्याकडं तर आम्ही काय करायचं? म्हणले आम्ही काही येत नाही. एक म्हणलं आम्ही तर येतच नाही. कशामुळे? तिथला जर एखादा विंचू आला ना आम्हाला जर डसलं तर आम्ही काय करायचं? आम्ही काही येत नाही. कोणीच यायला तयारच नाही नाचायला. मग काय म्हटलं एक जण, काय करा भोले बाबा, तुम्ही जिथे राहता ना तिथले तुमचे सवंगडी तिथल्या गणांना घेऊन या, मग तिथल्या तुमच्या भक्तांना घेऊन या. मग कोणाला घेऊन आले? कोणाला कोणाला आणलं? स्मशानात कोण राहतं? कोण? हा, मग कोणाला आणलं? कोणाला आणलं? मोठ्याने बोला बोला, चुकत नाही, बोला बोला, तुम्हाला बरोबर शिकून जाते मी कसं बोलायचं. हा, कोणाला आणलं? मग लग्नात नाचणारे कोण? सांगतात. त्याच्यामुळे लग्नात नाचणारे कोण? तुमचं तुम्हीच म्हटलात बरं, मी काही म्हटले नाही, नाही तर म्हणताना पोरगी आली काय म्हणून गेली असं म्हणून नाही. बरं, जर सांगतात टाळ दिंडे हाती घेऊन नाचा, मग कुठे नाचा? एवढ्या 84 लाख योनीतून नाचत नाचत आलात ना, मग काय करा, देवाच्या भजनामध्ये नाचा. बघा हे वर्म तुम्हाला समजलं ना की तुमच्या जीवनाचा मोक्ष मुक्ती झालीच म्हणून समजा. आणि बघा सांगतात की जे सुख समाधीत बसण्यात नाही ते कीर्तनामध्ये ऐकण्यात आणि नाचण्यात आहे. अभंगाचं दुसरं चरण.